नमस्कार, मी संगम गोविंद भोसले. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तमाम गोमंतकीयांना गणेशोत्सवाच्या लाख लाख अनंत कोटी शुभकामना. ही गणेश चतुर्थी आपणा सर्वांना सुखाची, समृद्धीची, आनंदाची, भरभराटीची, मनातील सर्व इच्छा, आशा, आकांक्षा, संकल्प पूर्ण होणारी, परमेश्वराची आपणा सर्वांवर अखंड कृपादृष्टी राहणारी, प्रत्येकाला आरोग्य संपन्न प्रदीर्घ आयुष्य देणारी, प्रत्येकाला आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये सर्वोच्च यश देणारी, लौकिक पारलौकिक आध्यात्मिक परमोन्नती होणारी आणि आपणा सर्वांना चैतन्यमय, तेजस्वी, ओजस्वी आणि हसतमुख ठेवणारी ठरो. संपूर्ण गोव्यात गणेशोत्सवाचा धूमधडाका चालू आहे. गोमंतकीयांचा सगळ्यात आवडीचा उत्सव म्हणजे गणेशोत्सव. आणि या ऐन गणेशोत्सवाच्या कालखंडात नारळाचे भाव प्रचंड गगनाला भिडले. सर्वसामान्यांनाच काय, मध्यमवर्गीयांना पण न परवडणारे असे नारळाचे भाव वाढता वाढता वाढे गेल्या 2-3 महिन्यात वाढतच आहेत आणि सर्वसामान्य माणसाचं जीवन मेटाकुटीला आलं आहे. अशा पार्श्वभूमीवर म्हापशातील एक समाजसेवक, खरा सच्चा समाजसेवक योगेश केळकर. योगेश केळकर हे नाव म्हापशात गेल्या 4-5 वर्षात प्रचंड परिचित आहे, कारण कोरोना कालखंडानंतर त्याने मनापासून समाजसेवा करायला प्रारंभ केली. आणि सच्चा समाजसेवक म्हणायचं कारण एवढंच की टीचभर काम करून ढीगभर प्रसिद्धी मिळवणारे अनेक जण गोव्यात आहेत. वर्तमानपत्रात मोठमोठ्या जाहिराती देऊन त्यामध्ये आपण समाजसेवक म्हणून मिळवणारे तर कित्येक महाभाग आहेत. आणि या समाजसेवेच्या माध्यमातून कोणाला आपला राजकीय स्वार्थ साधायचा असतो तर कोणाला आणखी काय, पण योगेश केळकर हा असा एक तळमळीचा आणि निस्सीम कार्यकर्ता आहे आणि सुदैवानं तो माझा मित्र पण आहे. कोरोना कालखंडापासून त्याने समाजसेवेचं असिधारा व्रत अंगीकारलंय आणि या व्रताला अनुसरून तो गेल्या 5-6 वर्षात अनेक उपक्रम राबवतोय. यंदा तर त्याने कमालच केली. हजारो लोकांना 2 रुपये एक या भावानं, नाममात्र भावानं 10 रुपयाला 5 नारळ प्रत्येकाला, ते पण मोठे चांगल्या दर्जाचे, दर्जेदार असे द्यायला पाहिजे आणि द्यायला पाहिजे असे नाही, तर अतिशय चांगल्या दर्जाचे 5 नारळ प्रत्येकाला असे हजारो लोकांना वाटले आणि त्यानं खऱ्या अर्थानं गणेशाची सेवा केली. आपण गणेशाची सेवा करतो, पूजा अर्चा आरती नामस्मरण सगळं काही करतो, पण खरी परमेश्वराची सेवा तीच की जी जनता जनार्दनाची सेवा जो माणूस करतो त्यालाच खरी सेवा म्हणतात. आणि अशी समाजसेवा करण्याचा जर मार्ग जर प्रत्येकाने अनुसरला तर तीच खरी गणेश पूजा ठरेल. आणि गणेश चतुर्थीला सगळ्यात जास्त आवश्यक असतो तो गोवेकरांना नारळ. आणि या नारळाची चणचण बाजारात भासत असताना आटापिटा करून संपूर्ण गोव्यात फिरून त्याने हजारो नारळ जमवले. ही साधी गोष्ट नाही, ही खरी गणेश पूजा आहे. आणि अशा पद्धतीनं त्याने हजारो लोकांना 5-5 नारळ देण्याचं जे कार्य केलं आहे ते खरोखरच असामान्य, अलौकिक आणि अद्भुत आहे. खरं म्हणजे ही जबाबदारी सरकारची होती. सरकार असू दे किंवा अनेक सामाजिक संस्था आहेत, त्यांना हे काम करायचं सुचलं नाही. पण या योगेशच्या मनात समाजाबद्दल असलेलं प्रचंड प्रेम, आपुलकी, जिव्हाळा यापोटी काहीतरी करावं. सगळं काही आपण करू शकत नाही, पण चांगल्या पद्धतीनं धन कमवून ते गोरगरिबासाठी, सर्वसामान्यासाठी, मध्यमवर्गीयासाठी, गरजूसाठी कसं वापरावं याचा मूर्तिमंत आदर्श म्हणजे योगेश केळकर आणि त्याचे सहकारी आहेत. खरोखरच कौतुकास पात्र असं एक काम आहे. प्रत्येकानं जर ठरवलं की आपल्या परीनं आपण काहीतरी समाजसेवा करू, ज्यांच्याकडं परमेश्वराच्या कृपेनं मुबलक पैसा आहे, संपत्ती आहे, ऐश्वर्य आहे, त्यांनी जर असे उपक्रम राबवले तर गोव्यातील सर्व समस्या चुटकीसरशी संपू शकतील. त्यासाठी सरकारवर आणि कोणावर विसंबून राहण्याची गरज नाही. खरं म्हणजे सरकारने या गोष्टीतून धडा घ्यायला पाहिजे की एक युवक आपणाकडे कुठलीही साधन सुविधा, मोठं प्रचंड असं पाठबळ नसताना सुद्धा स्वतःच्या हिमतीवर आपल्या 4-5 सहकाऱ्यांना सोबत घेऊन हे काम गेली 4-5 वर्षे इमाने इतबारे करतो आणि त्याचा कसलाही गवगवा करत नाही किंवा आपण काहीतरी मोठं करतो असा तीळ मात्र भावही त्याच्या चेहऱ्यावर नसतो. आणि अशा पद्धतीने जर योगेशचा आदर्श प्रत्येकानं घेतला, तथाकथित समाजसेवकांनी वर्तमानपत्रात लाखो रुपयाच्या जाहिरातींना पैसा उधळण्यापेक्षा तो जर गोरगरिबासाठी अशा पद्धतीने विधायकरित्याने वापरला तर खरोखरच गणेशाची, गणरायाची कृपा त्यांच्यावर होईल. परत एकदा योगेश केळकरचं मनापासून मनापासून शतवार सहस्रवार अभिनंदन. आणि यापुढे असे अनेकानेक उपक्रम राबवण्यासाठी श्री गणरायाने त्याला प्रचंड सामर्थ्य, ऐश्वर्य द्यावं आणि त्याच्यामध्ये आज जो हा निरागसपणा आणि निस्वार्थ भाव आहे तो कायम राहावा आणि त्याच्याकडून अनेकानेक उपक्रम यापुढे राबवले जातील असा विश्वास वाटतो. परत एकदा श्री गणरायाच्या चरणी नमन करून योगेशचं परत एकदा अभिनंदन करतो आणि प्रत्येक गोमंतकीयांनी या तरुणाची दखल घेऊन त्याला आदर्श म्हणून आपल्या डोळ्यासमोर ठेवलं तर खरोखरच गोव्यात रामराज्य अवतरायला वेळ लागणार नाही. धन्यवाद.